बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं. अख्ख्या जगभर माझ्या बाळूमामाची ख्याती, अख्ख्या जगात माझ्या बाळूमामाचा महिमा आहे, अख्ख्या जगभर बाळूमामाचा विस्तार झालेला आहे. म्हणून बाळूमामांच्या दरबारात दास होऊन यायचं असतं. बाळूमामांच्या मेंढ्या आज जगभर फिरत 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 त्या सवंगड्याला मामाने उपदेश केला, बाबा हो, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत राखा. ऐका, जोपर्यंत तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होतंय ना तोपर्यंत राखा. आणि ज्या दिवशी तुम्हाला माझ्या मेंढ्या राखणं होत नाही ना, अरे सोडा आणून आदमापूरच्या डोंगरावर, तिथल्या दगडाने जर मेंढ्या नाही राखल्या ना तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. हा शब्द माझ्या बाळूमामाचा आहे. म्हणून मामांच्या दरबारात आल्यानंतर कधी आधी मामांच्या मेंढ्या तुमच्या गावामध्ये आल्या म्हणजे असं नाही अख्ख्या जगभर फिरायला जागा नाही, असं नाही रे. तुमची भक्ती, तुमची निष्ठा आहे, मामावरती प्रेम आहे, म्हणून मामा चालून येतपर्यंत आले. कसे आले? चालून आले. आणि आपण सुद्धा मामांपाशी कधीतरी जावं, कधीतरी आदमापूरला जा. तुम्ही मनापासून मामाची भक्ती करत असाल ना तर आदमापूरला जा, का तर माझा आदमापूरचा राजा नेहमी आपली वाट बघत असतो. काय करतो? वाट बघतो की माझा भक्त कधी येईल. माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
ए माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. बोला
वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात.
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवटे पेटवण देवळात सारा आनंद गगनात, देवटे वेगो वाढवा थोडा, वेगो वाढवा, वेगो वाढवा.
देवते पेटवून देवळात देवळात, देवते पेटवून देवळात सारा आनंद देवळात.
या आदमापुरात, या मेडद गावात, या मेडद गावात बघा. अरे या जो मेडद गावामध्ये माझ्या बाळूमामाचा बघा क्रमांक चार आलाय ना, अरे हा साक्षात स्वर्ग अवतरला रे इथं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही किंवा हा सुख सोहळा काय म्हणू. या मामांचा बघा क्रमांक चार या शिंगाडे वस्तीवरती आला ना, हा जो सोहळा आहे ना तो स्वर्गात सुद्धा पाहायला मिळत नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म देवा. अरे आम्हाला सुद्धा माणसासारखा जन्म मिळू दे आणि हा सोहळा हा मामांचा दरबार इथं पाहायला मिळू दे, त्यांना सुद्धा पाहायला मिळत नाही रे. या मामांच्या तळावरती आल्यानंतर एकेकाळी असं वाटतं हे कीर्तन या शिंगाडे वस्तीवरती चालू नाही, साक्षात आदमापुरात माझ्या बाळूमामाच्या दरबारात हे कीर्तन चालू आहे. एवढा देखना सोहळा या सबंध शिंगाडे वस्तीने केला. म्हणून काय म्हणायचे, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवटे पेटवण देवळात
सारा आनंद गगनात, दिवटी पेटून देवळात सारा आनंद गगनात, दिवटी पेटून देवळात सारा आनंद देवळात.
ए माझा बाळूमामा सटवाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सटवाचा उभा आहे ताटात. वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. बोला
बघतो भक्ताचे
बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. बाळूमामा वाट बघत असतात आणि जर तुम्हाला नाही तिथपर्यंत जाणं झालं तर मामा चालून भक्तापाशी येत असतात. म्हणून या गावाची भक्ती म्हणून बाळूमामा मेंढ्या घेऊन इथपर्यंत आले. सवंगड्याला सांगितलं मेंढ्या राखा, पण मेंढ्यांना मारायचं पण मारावं लागतं. तर मारण्यात सुद्धा दोन प्रकार महाराज. किती? मारण्यातला पहिला प्रकार स्वार्थी भावनेने मारणं आणि मारण्यातला दुसरा प्रकार निस्वार्थ भावनेने मारणं. आपल्या रानामध्ये मेंढ्या चरतात म्हणून काठीनं दगडानं मारून मारून बाहेर काढणं हे झालं स्वार्थी. पण दुसऱ्याच्या चांगल्या पिकाला मेंढ्या जाऊ नये, चांगल्या धनाला मेंढ्या जाऊ नये म्हणून मेंढके मामा टॉवेलनं एका बाजूला हाणून काढतात, ते झालं निस्वार्थी. अनुभव आले अंगा ते या जगात येतात. मारण्यात सुद्धा दोन प्रकार आहेत गाड्या, स्वार्थी आणि निस्वार्थी. मामाने सांगितलं मारू नका, पण मारावं लागते एकंदरीत का तर पाचही बोट सारखी नसतात, लय रगीला असतात काय काय मेंढर. <laughs> लक्ष द्या, तिथे त्याला माहिती असतं, जावे त्याच्या वंशा तेव्हाच कळे. लक्ष द्या, मामाने त्याच्या कपाळाला भंडारा लावला, हातामध्ये काठी.